तर नमस्कार सर, स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलो आहे आता दुसऱ्या एका खेडेगावात. तर त्यांचं अर्धबंदिस्त हे शेळीपालन आहे. तर बघा, तर त्यांचं आपल्याला सरासरी उत्पन्न किती, वार्षिक उत्पन्न किती आणि त्यांचं शेतीसोबतच ते शेळ्या किती सांभाळतात. आणि तिकडे बघा दुधासाठी म्हैस, गाय, दुग्ध व्यवसायाचं पण ते करतायत. तर ते कशा प्रकारे करतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, लहान यांच्या मोठ्या शेळ्या आहेत, 7 शेळ्या आणि लहान मोठे सर्व 21 पिल्ले आणि शेळ्या. तर समजा त्यातून 12 पिल्ले आणि 7 शेळ्या आणि अजून फळकर पाटी म्हणजे गाभण पाटी त्यात 2-3. तर बघा त्यांचं नियोजन अशा प्रकारे. तर त्यांचं म्हणजे पूर्ण पॅकिंग, जाळी वगैरे करून दिवसभर याच्यातच राहतात त्या. शेतीसोबत त्यांनी कशा प्रकारे <coughs> शेळीपालनाला सुरुवात केली, कारण शेतीत पूर्ण शेतीच्या भरोश्यावर किंवा अवलंबून न राहता किंवा शेतीला दोष न देता, महागाईला दोष न देता किंवा खत भिजवाय सर्व तर महागच आहे, तर त्या गोष्टीला जर त्यांनी कारण न देता शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे, तर त्यांची वार्षिक कमाई <coughs> तर बघा आता 21 समजा 12-13 पिल्ले तर ते आपण पकडले 8-8 हजारानं, तर त्याचं किती होतं बघा. तर वार्षिक उत्पन्न सहज 12 बच्चा म्हणून 56,000 रुपये एका वेताचं बरं का. तर 56 म्हणजे त्यांचं जर 14 महिन्याचं उत्पन्न पकडायला आपण साधारण तर 1 लाखाच्या प्लस जातं. तर आपण पण अशा प्रकारे नियोजन करू शकतो, कारण अर्धबंदिस्त म्हणजे आता ते 2 टाईम सोडतात, टाईम आहे ना, तर शेती जे जेव्हा कामं असतात तेव्हा तर पूर्ण बांधलेलेच असतात दिवसभर, तर त्यांना जागेवर चारा पाणी असतो. तर मग आपण पण कारण न देता आपण शेळीपालनाला सुरुवात करू शकतो. अशा प्रकारे आपण छोटं सस्त्यात मस्त त्यांचा जनावरांसाठी पण गोठा आहे, त्यांच्या जनावरं पण राहतात आणि शेळ्या पण राहतात. म्हणजे जास्त आपल्याला शेळींच्या किंवा गोठ्यावर खर्च न करता जे आहे त्यात जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं शेळींचं, शेळ्यांचं जर सांभाळल्या तर आपण तोट्यात जात नाही आणि आपलं शेळीपालन बंदसुद्धा पडत नसतं. तर वार्षिक कमाई जर साधारण धरलं तर आपण समजा तरी मरतूक आणि खर्च वगळता तर 90, 80, 90, 1 लाखापर्यंत उत्पन्न कुठंही नाही गेलेलं शेळीपालनाचं, आणि काहीच खर्च नाही त्यांचा. त्यांना कुठलंही टॉनिक नाही आहे आणि कोणतं कॅल्शियम, मिनरल मिक्सचर असं कोणतंही ते शेळ्यांना देत नाही आहे, तरी पण त्यांचं वार्षिक उत्पन्न 1 लाख प्लस जातं आहे. तर आपण का शेळीपालनावर सगळंच खर्च करतो आहे, तर ह्या गोष्टी पण लक्षात घेतल्या पाहिजे. कारण आपलं काय होतं आहे, शेळीपालनावर आपण वाजवीपेक्षा जास्त खर्च करतो आहे.
वाजवीपेक्षा खर्च जास्त न करता आपल्याकडे जे आहे ना स्वस्तात किंवा जे उपलब्ध आहे त्या गोष्टीचा वापर करून जर आपण शेळीपालनाला सुरुवात केली तर आपलं शेळीपालन बंद नाही पडत. आता कित्येक शेळीपालन बंद पडत आहेत का तर खर्च जास्त किंवा शेळ्यांची मरतूक आणि आपण वेगवेगळ्या शेळ्यांच्या मागं लागतोय. तर हे बघा, यांच्या पूर्ण गावरान शेळ्या आहे. तर त्यांचे एका शेळीपासून सर्व तयार झालेले, त्यांनी असे पिल्ले पण विकलेले, बाकीच्या काही मोठ्या ज्या शेळ्या आहेत तर त्या पण विकलेल्या आहेत. तर त्यामुळं 6-7 शेळ्या आहेत मोठ्याल्या आणि बाकीचे त्यांनी विकलेले आहे. कारण पैसा लागला की माणूस केव्हा पण हे करू शकतो, बाकीचा आपण काही विकू शकत नसतो. तर शेळीपालन हा एकमेव असा व्यवसाय आहे स्वस्तात मस्त आणि शेतीपूरक व्यवसाय असतो हा. तर बघा तुम्ही पण अशा प्रकारे साधारणपणे सिंपलपणे जर आपण शेतीसोबत छोटीशी सुरुवात जर केली ना तरी व्यवस्थित राहतं आणि सुखी आणि समाधानी, जास्त टेन्शन नाही आहे. कारण भाकरीपेक्षा बोकरं महाग व्हायला नको आपले, तर आपले बोकरंच महाग होऊन जातात आणि मग आपलं शेळीपालन बंद पडतो आणि आपण शेळीपालनाला नाव ठेवतो. तर बघा तुम्ही अशा प्रकारे नियोजन करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलाच तर शेअर पण करू शकता दुसऱ्यांना. आणि अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर भेटू आपण परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या पावसाची, टेक केअर, धन्यवाद.